धक्कादायक व्हिडिओ, चालत्या गाडीला लागली आग. गाडीला आग लागण्याचे धक्कादायक कारण गाडीतल्या लोकांचं झालं तरी. संपूर्ण व्हिडिओ पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. ही धक्कादायक घटना कटनी कोटा या रेल्वे स्टेशनवरील आहे. ही कोणतीही एक्सप्रेस गाडी नसून ही एक मालवाहतूक गाडी आहे. त्यामुळे या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. या घटनेतील दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल, अशी सूचना रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. या गाडीत कोळसा भरलेला असल्यामुळे गाडीने पेट धरला व मोठी आग लागली आणि गाडी थांबवण्यात आली. या धक्कादायक घटनेत गाडीचे इंजिन जळून खाक झाले आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.